अहमदनगर जिल्ह्यात गांजाची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना लाखो रुपयांच्या मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विना नंबरच्या गाडीच्या झाडाझडतीत पोलिसांना गांजाचा मोठा साठा सापडला आहे. राहाता शहरात आज पहाटेच्या दरम्यान पोलिसांना विना नंबरच्या टेम्पोचा संशय आल्याने त्यांनी गाडीची झाडाझडती घेतली असता गाडीत चारशे पन्नास किलो गांजा सापडला. या गाडीसह गांजाची साधारण पन्नास लाख रुपये किंमत असून राहुल आरणे आणि सचिन पवार या दोघा आरोपी राहता इतर राहणारे असून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तपासात मोठं रॅकेट सापडण्याची शक्यता असून राहता पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
आज सकाळी रा राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत पाच पंचेचाळीस वाजताच्या सुमारास आपली गुड मॉर्निंग पथकाची गाडी जेव्हा गस्त घालत होती, त्यामध्ये सहाय्यक फौजदार काकड आणि पोलीस नाईक गडाख हे दोघे आपले कर्मचारी होते. तर त्यांना एक विना नंबरचा टेम्पो शाही मस्जिद चौक इथे फिरताना आढळून आला. त्यांनी नंबर प्लेट नसल्यामुळे त्याच्याकडे चौकशी केली असता त्या त्या गाडीत जे दोघे होते त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली. या दोघांची नावे आहेत राहुल आरणे आणि सचिन पवार. तर यां याच्यानंतर आपण तो टेम्पो आणून पोलीस स्टेशनला आणून पाहिला असता त्याच्यामध्ये आपल्याला गांजा सदृश पदार्थ मिळून आला. या तर त्याच्यानंतर आपण तो गाडी जप्त केलेला आहे. या गां एकूण गांजा आपल्याला चव्वेचाळीस किलो चारशे एकोणपन्नास किलो सातशे नव्वद ग्रॅम गांजा मिळालेला आहे. गांजाची किंमत चव्वेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार असून दोन मोबाईल आपण जप्त केलेले आहेत. त्या त्याच्यातून आपल्याला त्यांचे काही संदेश भेटलेले आहेत. याच्यावरून आपण पुढील आरोपींचा शोध घेत आहोत. तसेच टेम्पोची किंमत लावून पूर्ण आपण जप्त मुद्देमालाची किंमत पन्नास लाख सत्तावीस हजार झालेली आहे. या कारवाईत राहता पोलीस ठाण्याचे इन्चार्ज पी आय काकड हे यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. तसेच तपास पी एस आय चौधरी हे करत आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत.